नमस्कार मित्रांनो, मी Pawan Giradkar आहे. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा हा ग्रुपमध्ये सुद्धा टाका, कारण हे सर्वांसाठी फार महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, पहिली कमाई जी असते ना, तर आयुष्यातला गोड आठवण असते आणि नोकरी असो वा व्यवसाय, पहिला पगार हातात मिळाला की आनंदाने मन भरून जाते. पण कधी विचार केला आहे का, ही पहिली कमाई फक्त खर्चासाठी नाही तर सुरक्षित भविष्य घडवण्यासाठी असते. आणि म्हणून मी Pawan Giradkar, आर्थिक सल्लागार, फायनान्शियली आपल्याला कन्सल्ट करणारा व्यक्ती म्हणून आज समाजात मी काम करून राहिलेलो आहे. तुम्हाला सांगतो मी की तुमच्या पहिल्या कमाईसोबत LICची बचत योजना सुरू करा. लहानशी रक्कम म्हणजे मोठं संरक्षण आणि भविष्यातील मोठी रक्कम भेटण्याची हमी म्हणजे LIC आहे. आज LIC 1 September 1956 मध्ये सुरू झालेली LIC आज 69 वर्ष पूर्ण केलेली आहे आणि सर्वांना जे बोललं, जे कमिटमेंट केलं ते दिलेले आहे. आज कमीत कमी रुपयापासून आपण आपल्या फ्युचर प्लॅनिंगची सुरुवात करा, म्हणजे कोणाच्या पुढे आपल्याला हात फैलवण्याची गरज पडणार नाही. LIC ही आपल्या सर्वांसाठी एक छान मदत करणारी असते आणि आपल्या पाठीशी सदैव असते. आज 2000 5000 रुपये देऊन आपण लाखो रुपयाची सुरक्षा घेऊ शकता. विचारा, आपल्या आपल्या पहिल्या पगारातला एक भाग आई वडिलांच्या सुरक्षेसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि स्वतःच्या निवृत्तीच्या सुरक्षिततेसाठी जपला तर ही कमाई आयुष्यभर तुम्हाला आपल्याला आठवण देईल. पहिली कमाई ही आठवण बनवा, पण त्याच वेळी ती LIC सोबत सुरक्षित गुंतवणूक बनवा, कारण बचतीचे भविष्य सुरक्षित होते. आज मित्रांनो, अनेक अशा समस्या येत असतात ज्या घरचे व्यक्तीशी नुकसान होत असते, दुर्घटना होत असते आणि त्या परिवारामध्ये तरी संकटाचा सामना करावा लागते. म्हणून आपण जर कमवते असाल तर LIC ही केलीच पाहिजे. तिथं आपल्याला कोणी सांगणारे असं सांगायला येणार नाही, तर आपल्याला अशा गोष्टी सांगायला येतात ज्या आपल्याला फिजिकली दिसतात, जसं AC, TV, flat, घर, बंगला, ह्या सगळ्या गोष्टी दिसतात, परंतु हे दुय्यम आहे. म्हणजे हा काही दिवसानं त्या त्या घ्यायच्याच आहे, परंतु त्या अगोदर अत्यंत महत्त्वाची जवळची गोष्ट म्हणजे लाईफ इन्शुरन्स आपला असलाच पाहिजे. मित्रांनो, मी असं म्हणत नाही का त्या ह्या गोष्टी चैनीच्या गोष्टी घ्या, परंतु त्याला दुय्यम स्थानावर ठेवा. पहिली स्थानवर तुमची LIC फार गरजेची आहे. मित्रांनो, आपण जेवढे कमवतो त्याच्या 10 पटीनं म्हणजे 10 वर्षापर्यंत आपला तो इन्शुरन्स विमा असलाच पाहिजे. मित्रांनो, आज आम्ही सुद्धा बाहेर जात असतो तर कोणावरही असे आर्थिक संकट घडल्यानंतर आपल्या परिवाराला सुरक्षा पाहिजे की नाही पाहिजे? तर म्हणूनच आजच आपली पहिली कमाई ही LIC सोबत ही आठवण आपले स्वप्न साकार करण्यासाठी राहणार आहे. धन्यवाद.